तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भाजीपालावर्गीय पिकामध्ये आपण जास्तीत जास्त तिथं पैसा कमवू शकतो. भाजीपालावर्गीय पिकामध्ये आपण कमी कालामध्ये तिथं जास्तीत जास्त पैसा कसा कमवायचा त्यातलं हे एक महत्त्वाचं पीक आहे. तर ते म्हणजे कोबी किंवा फुलकोबी आपण ज्याला म्हणतो किंवा कॅबेज कॉलीफ्लॉवर आपण ज्याला म्हणतो, तर याची नेमकं शाश्वत शेती आपल्याला कशा पद्धतीने करायची. पुढचे 10 ते 15 मिनिटांमध्ये मी तुम्हाला लागवडीपासून पूर्णपणे काढणीपर्यंतचं जे काही संपूर्ण व्यवस्थापन आपल्याला कशा पद्धतीनं तिथं ठेवणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात परंतु मोलाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. जर तुम्ही कोबी किंवा फ्लावर यांची शेती करू इच्छित असाल तर हा जो काही व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तिथं भेटणार आहे. आणि हो शेतकरी मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, कोबी किंवा फुलकोबी याविषयी थोडक्यात माहिती सांगतो. कोबी किंवा फुलकोबी हे महत्त्वाचे भाजीपालावर्गीय पीक आहे. विविध युरोपियन देशातील एकूण भाजीपाल्यांच्या खपापैकी 20 ते 40% जे काही भाजीपाला आहे तर तो कोबी गटात तिथं समावेश झालेला आपल्याला पाहायला मिळतो. उष्ण कटिबंध देशातही विशेषतः कोबी व फुलकोबी यांची आपल्याला लागवड बऱ्याच मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. उष्ण हवामानात ते चांगल्या प्रकारे आपल्याला हे जे काही कोबी फ्लावर आहे तर ते तिथं उत्पन्न मिळवून देताना पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, कोबी किंवा फ्लावर हे जे पिकं असे आहेत तर तुम्ही वर्षभरही यांसारख्या पिकाची तिथं लागवड घेऊ शकता, परंतु योग्य टायमाला आपल्याला योग्य वाणाची तिथं निवड करणं गरजेचं आहे. आता बऱ्यापैकी डिसेंबर जानेवारी महिना इथं चालू होतोय. जानेवारी फेब्रुवारी महिन्यात भरपूर सारे भागामध्ये आपल्या महाराष्ट्रात कोबी किंवा फ्लावरची तिथं लागवड झालेली पाहायला मिळते. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या साहाय्याने नेमकं काय काय माहिती इथं पाहून घेणार आहोत अतिशय थोडक्यात सांगतो. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला लागवडीची उत्तम वेळ, नेमकं कोणत्या हंगामामध्ये आपण केव्हा कोबी पिकाची लागवड करू शकतो, कोणत्या महिन्यात करणं गरजेचं आहे, ती कोबी आपण समजा जर आज लावली तर कधी काढायला येऊ शकते किंवा फ्लावर आज लावला तर कधी काढायला येऊ शकतो, अतिशय थोडक्यात माहिती भेटणार आहे. रोप लावावी की बी लावावं? शेतकरी मित्रांनो, जे काही भाजीपालावर्गीय पिकं आहेत, टरबूज, खरबूज, कोबी, फ्लावर यांसारख्या पिकामध्ये शक्यतो कोणतं रोप लावलेलं फायदेशीर राहील की बी लावलेलं फायदेशीर राहील ते सुद्धा मी तुम्हाला अतिशय थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. योग्य जातीची निवड, ज्या काही आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही टॉपच्या ज्या काही जाती आहेत, कॅबेजच्या असू द्या म्हणजेच कोबीच्या असू द्या किंवा फुलकोबीच्या असू द्या, टॉपच्या ज्या जाती आहेत महाराष्ट्रभर चालतात, तर त्या जातींची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. निश्चितच मी ज्या जाती सांगतोय तर त्या जाती जर तुम्ही तिथं लावल्या तर तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. रोप तयार आपण जर भले तुम्ही फक्त बियाचं पॉकेट कृषी सेवा केंद्रातून खरेदी करून आणलं तर त्याचं घरच्या घरी तुम्ही रोप कशा पद्धतीने तयार करू शकता, कशा पद्धतीनं तिथं तुम्ही फायदा करून घेऊ शकता ते सुद्धा अतिशय थोडक्यात सांगणार आहे. लागवडीची पद्धत व अंतर, लागवडीचं अंतर आपल्याला किती ठेवायचं आहे, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो लागवडीची पद्धत आपल्याला कशा पद्धतीनं तिथं निवडणं गरजेचं आहे तर ते सुद्धा मी अतिशय थोडक्यात सांगणार आहे. अन्नद्रव्य व खत व्यवस्थापन आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे, कोणते खतं आपल्याला आपल्या पिकाला टाकायचे अतिशय थोडक्यात ते सुद्धा मी इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कीड व रोग नियंत्रण, आपल्या कॅबेज किंवा फ्लावर या पिकावरती महत्त्वाचे रोग कोणते येतात, त्याच्यावरती तुम्ही कशा पद्धतीनं नियंत्रण करू शकता याची सुद्धा सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात शेतकरी मित्रांनो लागवडीची उत्तम वेळ, महाराष्ट्रामध्ये नेमकं आपण कॅबेज कॉलीफ्लावर या पिकाची लागवड केव्हा करू शकतो. शेतकरी मित्रांनो सुरुवातीला जसं सांगितलं मी तुम्हाला, तुम्ही तीनही हंगामामध्ये कोबी फ्लावरची तिथं लागवड करू शकता. विशेषतः म्हणजे जर तुम्ही जुलै ऑगस्ट महिन्यात जर कोबी फ्लावरची लागवड केली तर जो काही काढणीचा कालावधी असणार आहे शेतकरी मित्रांनो, इथं थोडी प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे, बऱ्यापैकी आपल्याला 2 महिने 20 दिवसाच्या आसपास जो काही काढणीचा कालावधी आहे तर तो आलेला तिथं पाहायला मिळेल. म्हणजे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑक्टोबर महिन्याच्या आसपास जी काही आपली कॅबेज कॉलीफ्लावर आहे तर ती इथं काढणीला आलेली पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात जर तुम्ही लागवड केली तर बऱ्यापैकी फेब्रुवारी महिन्यामध्ये आपली कॅबेज कॉलीफ्लावर तिथं काढणीला आलेली पाहायला मिळेल. बऱ्यापैकी 2 महिने 15 दिवसाच्या आसपास कालावधी जातो. जानेवारी फेब्रुवारी महिन्यात जर तुम्ही लागवड केली तर बऱ्यापैकी आपल्याला मार्च महिन्यात ती कोबी किंवा फ्लावर तिथं काढणीला आलेली पाहायला मिळू शकते. आता तुमच्या तिकडे बाजारपेठांचा विचार तुम्हाला तिथं करणं गरजेचं आहे. कोणत्या महिन्यामध्ये तुमच्या तिकडच्या बाजारपेठामध्ये आपल्याला कोबी फ्लावरला तिथं बाजारभाव भेटू शकतो, तर त्या पद्धतीनं आपल्याला त्या महिन्याचा निवड करून आणि काढणीचा कालावधी बऱ्यापैकी 2 महिने म्हणजे एक 70-80 दिवसाच्या आसपास तिथं काढणीचा टायमिंग आहे. बऱ्यापैकी थंडीचा पिरियड असेल तर 5-10 दिवस आपल्याला अतिरिक्त तिथं काढणीला लागू शकतात. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढच्या गोष्टींचा जर विचार केला, हवामानाचा जर विचार केला, हवामान आपल्याला बऱ्यापैकी 15 ते 21 डिग्री सेल्सिअस या हवामानामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे कोबी फ्लावरचं उत्पादन तिथं भेटू शकतं. कोबीवर्गीय भाजीपाला थंड हवामानात चांगले येतात, परंतु विविध संशोधन व संस्थांनी विकसित केलेली या पिकाच्या जाती समशीतोष्ण आणि उष्ण हवामानात येऊ शकतात. आता ज्या नवीन जाती वगैरे आलेल्या आहेत तर ते बऱ्यापैकी आपण उन्हाळ्यामध्ये सुद्धा त्यांची तिथं लागवड करू शकतो. निश्चितच त्या जातीसुद्धा मी इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो थंडीमध्ये आपल्याला हे जे काही कॅबेज कॉलीफ्लावर पीक आहे तर ते आपल्याला जास्तीचं उत्पन्न देऊ शकतं, परंतु नवीन संकरित वाणं तयार झाल्यामुळं आपल्याला त्याचा तिथं फायदा झालेला पाहायला मिळतो. तुम्ही वर्षभर उन्हाळ्यामध्ये सुद्धा या वाणाची लागवड करू शकता. रोप लावावं की बी लावावं? मित्रांनो एकदम सरळ सरळ आहे. जर तुम्ही बी लावलं तर तुम्हाला 15 ते 20 दिवस अतिरिक्त काढणीला लागणार आहेत आणि जर तुम्ही रोप लावलं तर रोपांचा खर्च जो आहे तर तो पुढं तुमचा निघून जाणार आहे. कसा निघणार आहे शेतकरी मित्रांनो, 15 ते 20 दिवस तुमचा जो कोबी फ्लावर आहे तर तो लवकर काढणीला येईल. त्याच्यासोबतच जो बी लावल्यानंतर 15-20 दिवसाचा जो काही आळवणीचा किंवा शेतकरी मित्रांनो आपल्याला कधी कधी जर बी उगलं नाही तर तिथं पुनर्लागवड करावं लागते. या सगळ्या गोष्टींचा जर खर्च मायनस केला तर आपल्याला रोप तिथं परवडलेलं पाहायला मिळतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपले पाटील बायोटेक कंपनीची टिश्यू कल्चर लॅब आहे. तुम्हाला तिथून जर रोपं बुक करायचे असेल कोणत्याही पिकाचे, तर तुम्ही 8080677492 ह्या नंबरला कॉल करून तुम्ही बुकिंग करू शकता. उच्च दर्जाचे चांगल्या प्रकारे पिटमॉस मीडियायुक्त जे काही रोपं आहेत तर ते आपल्याला पाटील बायोटेकच्या टिश्यू कल्चर लॅबमधून तुम्ही घेऊ शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला घरच्या घरी जर रोपं तयार करायचे असेल तर ते कशा पद्धतीने तयार करायचे ते सुद्धा मी तुम्हाला इथं अतिशय थोडक्यात सांगतो. मित्रांनो, आपल्याला 104 कॅव्हिटीचा ट्रे लागणार आहे. 104 कॅव्हिटीचा ट्रे म्हणजे काय, हे जे काही छिद्र आहेत त्या ट्रेला तर ते 104 असतात, त्याला 104 कॅव्हिटीचा ट्रे म्हणतात. आणि आपल्याला शेतकरी मित्रांनो पिटमॉस जे काय कोकोपीट किंवा पिटमॉस मीडिया तिथं लागणार आहे. हे जे काही ट्रे आहेत तर याला पूर्णपणे भरून घ्यायचं आणि बऱ्यापैकी याच्यामध्ये आपल्याला बी लावून टाकायचं आहे. बी लावून झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो याच्या आपल्याला थप्पी लावून ठेवायची आहे. थप्पी म्हणजे कशी, हे जे काही ट्रे आहेत तर ते एकावर एक ठेवायचे आहे 24 तासासाठी, पाणी वगैरे नॉर्मल पाणी मारून आणि त्याला कशाच तरी बारदाण्याच्या किंवा कशाच तरी सहाय्याने झाकून ठेवायचं आहे. आणि याच्यामध्ये ॲटोमॅटिक बऱ्यापैकी 24 तासानंतर हा जो काही ढीग लावलेला आहे तर तो ढीग काढायचा आहे आणि सेपरेट सेपरेट ट्रे ठेवायचा आहे. बऱ्यापैकी 48 तासाच्या आसपास जी काही कोबी फ्लॉवरची बियाणं आहे तर त्याचं अंकुरण आपल्याला झालेलं तिथं पाहायला मिळणार आहे. तर घरच्या घरी सुद्धा तुम्ही रोपं तिथं तयार करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो योग्य जातीची निवड. आता मी ह्या ज्या काही टॉपच्या 5-6 जाती आहेत तर त्या कोबीच्या अगोदर सांगतो. ज्याच्यामध्ये वीर 303 या नावाची जात आहे, क्लाउस सीड्स कंपनीची आपल्याला ही जात तिथं पाहायला मिळते. अतिशय उत्कृष्ट हिचा कोबी असल्याचं पाहायला मिळतोय. जो गट्टा आहे तर त्याचा पिवळसर रंगाचा थोड्याफार प्रमाणात तिथं आकार येऊ शकतो. त्याच्यानंतर युरो 2 या नावाची सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारची व्हरायटी तिथं असल्याची पाहायला मिळते. तर तुम्ही ॲडव्हान्टा सीड्स कंपनीची युरो 2 ही व्हरायटी सुद्धा तिथं लागवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही डॉलर जी काही welcome seeds कंपनीची आपल्याला डॉलर या नावाची सुद्धा आपल्याला कोबीची व्हरायटी तिथं पाहायला मिळते, ही सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न तिथं देऊ शकते. पुढची जी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो तर ती आहे सिजंटा कंपनीची रॉयल बॉल. शेतकरी मित्रांनो सिजंटा कंपनीची रॉयल बॉल या व्हरायटीची सुद्धा तुम्ही तिथं निवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो पुढची सिजंटा कंपनीचीच व्हरायटी आहे रॉयल स्टार, तर तुम्ही रॉयल स्टार या व्हरायटीचा सुद्धा विचार करू शकता. याच्यामध्ये लोकप्रिय व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो युरो 2, त्याच्यानंतर डॉलर आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो जी वीर आहे वीर 333 ही सुद्धा आपल्याला व्हरायटी चांगली चाललेली पाहायला मिळते. मैकोची सुद्धा व्हरायटी आहे 139 नंबरची, जर तुम्ही 139 नंबरच्या व्हरायटीसुद्धा विचार करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो सेमिनिस सीड्स कंपनीची आपल्याला सेंट या नावाची व्हरायटीसुद्धा आपल्याला तिथं चांगलं उत्पन्न देऊ शकते. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो आता ज्या फुलकोबीच्या व्हरायटी आहेत तर त्याच्यामध्ये एक हॅप्पी या नावाची व्हरायटी आहे नोबेल सीड्स कंपनीची, तर हॅप्पी या व्हरायटीची सुद्धा तुम्ही निवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो सिजंटा सीड्स कंपनीची CFL 1522 या नंबरची व्हरायटी आहे, तर तुम्ही या व्हरायटीची सुद्धा तिथं विचार करू शकता.
याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सिजंटा सीड्स कंपनीची चांगली व्हरायटी आहे लकी या नावाच्या फ्लावरच्या व्हरायटीचा विचार करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, जे welcome seeds कंपनीची रुस्तम या नावाची सुद्धा व्हरायटी आहे, तर तुम्ही हिचा सुद्धा विचार करू शकता. सेमिनिस सीड्स कंपनीची SVAC 7209 या नाव नंबरची सुद्धा व्हरायटी आहे 7209, तर ही सुद्धा चांगली आहे. रोप तयार करणे, रोप तयार कशा पद्धतीने करायचं मी तुम्हाला अतिशय थोडक्यात अगोदरच सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे काही रोप तयार करताल तुम्ही तर त्या रोपाची आपल्याला मूळ प्रक्रिया करायची आहे. अशा प्रकारे जे काही ट्रे भरल्यानंतर आपल्याला काही द्रावण तयार करायचं आहे लागवडीपूर्वी, आणि जो काही ट्रे असणार आहे द्रावणमध्ये बुडून घ्यायचा आहे. द्रावण कसं तयार करायचं शेतकरी मित्रांनो, आपल्याला ट्रायकोगार्ड 250 ग्रॅम घ्यायचं आहे, त्याच्यासोबत ह्युमॉल गोल्ड 50 ग्रॅम घ्यायचं आहे, व्हॅमिझोन आपल्याला 50 ग्रॅम घ्यायचं आहे, NPK कन्सो आपल्याला 250 ml घ्यायचं आहे. याचं द्रावण आपल्याला 50 लिटर पाण्यात तयार करून घ्यायचं आहे आणि जे काही ट्रे असणार आहेत तर ते त्या टपामध्ये तिथं बुडून थोड्या वेळ सुकू द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जे ट्रायकोगार्ड आहे तर याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी हा घटक आहे. ह्युमॉल गोल्डमध्ये आपल्याला ह्युमिक ॲसिड पाहायला मिळतंय, व्हामिझोनमध्ये आपल्याला मायक्रोरायझा पाहायला मिळतोय, NPK कन्सोमध्ये आपल्याला जे काही NPK bacteria तिथं पाहायला मिळत आहे. हे घटक असलेले कोणत्याही ब्रँडेड कंपनीचे इतर औषधं जर तुम्ही घेतले तरी देखील चालेल, परंतु हे सुद्धा ब्रँडेड कंपनीचेच औषध आहे म्हणून मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. ज्यावेळेस तुम्ही ट्रे त्या द्रावणमध्ये बुडून घेताल तर त्याचा फायदा असा होणार आहे शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळात जी काही आपल्या रोपाची मर वगैरे होणार नाही, त्याच्यासोबतच चांगल्या प्रकारे रोपांची क्वालिटी गुणवत्ता सुधारण्यासाठी सुरुवातीपासूनच आपल्याला तिथं फायदा झालेला पाहायला मिळू शकतं. तर निश्चितच अशा पद्धतीनं तुम्ही आपल्या रोपांची रोप प्रक्रिया तिथं करू शकता. लागवडीची पद्धत कोबीसाठी सांगतो शेतकरी मित्रांनो. कोबी हा आपल्याला बेड तयार करून लावायचा आहे. असा जो काही बेड आहे तर तो बेड तयार करायचा आहे. तर तुम्हाला बेड पण पुढे दाखवण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी जो बेडचा टॉप आहे तर तो 3 फुटाच्या आसपास आपल्याला ठेवायचा आहे आणि 3 फुटाचा टॉप ठेवल्यानंतर बेडच्या दोन्ही साईडला आपल्याला जे काही अर्ध्या फुटावर प्रत्येक अर्ध्या अर्ध्या फुटावर आपल्याला जे काही कोबी आहे तर ते लावून घ्यायचे. म्हणजे थोडक्यात हा तुमचा बेड आहे 3 फुटाचा, तर इथं हा 3 फूट अशी याची रुंदी आहे. इथं कोबी लावायची, इथं कोबी लावायची, इथं कोबी लावायची, इथं कोबी लावायची आणि हे जे काही डिस्टन्स असणार आहे तर हे आपल्याला अर्धा फूट 0.5 म्हणजे अर्धा फुटाच्या आसपास दोन रोपातलं डिस्टन्स तिथं ठेवायचं आहे. शक्यतो झिग झॅग जर लावलं म्हणजे इथं एक लावायचं, इथं एक लावायचं, जे असं झिग झॅग झिग झॅग पद्धतीने जर तुम्ही लावलं, इथं एक रोप लावायचं, इथं एक लावायचं, इथं एक लावायचं, इथं एक लावायचं, इथं एक, इथं एक, अशा पद्धतीने जर लागवड केली तर आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न जी काही कोबी पिकामध्ये तिथं पाहायला मिळू शकतं. शक्यतो जी कोबी आहे किंवा कॅबेज आहे तर आपल्याला बेडवरतीच तिथं लागवड करणं गरजेचं आहे, बेडवरती. आणि इथून तुम्ही पाणीसुद्धा देऊ शकता. आणि 3 फुटाचा छोटासा बेड असल्यामुळं दोन्ही साईडनी पाणी दिल्यामुळं जो काही बेड आहे तर तो परिपूर्ण पूर्णपणे ओला झालेला सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, फुलकोबी जर तुम्हाला लावायची असेल तर बऱ्यापैकी आपल्याला सरी पद्धतीनेच तिथं लावायची. सरी म्हणजे कशी, ही आपल्याला अशी व्ही आकाराची सरी पाडून घ्यायची आहे आणि ह्या सरीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी अर्धा अर्धा फुटावर ही अशी उभी सरी असते मित्रांनो, अशा पद्धतीनं ही थोडक्यात सरी पकडून चला. आणि ह्या सरीमध्ये आता हे सेंटरला आपल्याला अर्ध्या अर्ध्या फुटावर जे काही फ्लावर आहे तर त्याची लागवड करायची आहे. आणि या सरीमधूनच तुम्ही इथून याचं डायरेक्ट असं पाणी व्यवस्थापन करू शकता. बऱ्यापैकी दोन सरीमधलं जे अंतर असणार आहे तर ते आपल्याला 1.5 फुटाच्या आसपास तिथं ठेवणं गरजेचं आहे. सरी पद्धतीनं शक्यतो तुम्ही फ्लावर या पिकाची लागवड करा, परंतु कोबी पिकाची लागवड बेडवरतीच करा. तर ह्या झाल्या दोघांच्याही लागवडीच्या पद्धती. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो खत व्यवस्थापन. आता खत व्यवस्थापन हा पर्याय, दोन पर्याय देतोय मी तुम्हाला. पहिल्या पर्यायामध्ये तुम्ही DAP 100 kilo प्रति एकरासाठी वापरा, त्याच्यासोबतच MOP potash आपल्याला 50 किलो वापरायचा आहे, रिलीजर 5 किलो वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो हे जे काही रिलीजर आहे तर याच्यामध्ये 90% पावडर स्वरूपातलं सल्फर आहे. ज्या काही भाजीपालावर्गीय पिकं असतात तर त्याला सल्फरची मात्रा आपल्याला देणं गरजेचं आहे. तुम्ही 90% WG स्वरूपातलं कोणत्याही कंपनीचं चांगल्या प्रकारचं जे सल्फर आहे तर त्याचा वापर करू शकता 5 किलो प्रति एकरासाठी. परंतु पाटील बायोटेकचा रिलीजर या नावाचा प्रोडक्ट आहे, चांगल्या प्रकारे आपल्याला याची क्वालिटी तिथं पाहायला मिळते. मी नेहमी चांगल्या क्वालिटीच्या चांगल्या कंपन्यांचीच प्रोडक्ट तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर रिलीजर आपल्याला 5 किलो वापरायचं आहे. ही मायक्रोडील कॉम्बी किट आहे, याच्यामध्ये मॅग्नेशियम, फेरस, झिंक, मॉलिब्डिनम आणि त्याच्यासोबतच फेरस या जे काही 5 प्रकारचे दुय्यम अन्नद्रव्य आहेत तर ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. मित्रांनो कोबी किंवा फ्लावर हे एक मॉलिब्डिनम या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं आपल्याला कधी कधी खराब झालेलं पाहायला मिळतं. तर त्याच्यामुळं प्रति एकरासाठी आपल्याला 23 किलोच्या ज्या काही कॉम्बी किट येतात, चांगल्या कंपनीची, कोणत्याही चांगल्या स्टँडर्ड कंपनीची तुम्ही कॉम्बी किट वापरा, आपल्याला कॅबेज कॉलीफ्लावरच्या उत्पादन वाढीसाठी तिथं फायदा होऊ शकतो. या स्लाईडचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या शेतकरी मित्रांनो. आणि हे जे काही NPK कन्सोजी आहे तर याच्यामध्ये आपल्याला बॅक्टेरिया पाहायला मिळतात. दाणेदार स्वरूपातलं खत आहे, तुम्ही रासायनिक खतासोबत मिक्स करून देऊ शकता, काहीच अडचण नाही. 25 किलो प्रति एकरासाठी जर तुमच्या तिकडे भेटलं तरच वापरा, हे काही वापरणं असं कंपल्सरी बंधनकारक नाही, परंतु हे जे बाकीचे घटक आहेत हे कंपल्सरी आहेत. मित्रांनो ह्या स्लाईडचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि पुढचा जो पर्याय आहे तर तुम्ही DAP ऐवजी 10-26-26 वापरा, 10-26-26 प्रति एकरासाठी 100 किलो. आणि याच्यासोबत तुम्हाला सेपरेट MOP potash वापरण्याची गरज नाही, कारण शेतकरी मित्रांनो 10-26-26 मध्ये सेपरेट 26% आपल्याला पालाशची मात्रा पाहायला मिळते. परंतु जो काही DAP आहे तर याच्यामध्ये आपल्याला 1840 0 याच्यामध्ये पोटॅशची मात्रा तिथं पाहायला भेटत नाही, त्याच्यामुळे आपल्याला सेपरेट MOP potash तिथं 50 किलो ॲड केला होता. या दोघांपैकी जो खताचा व्यवस्थापनाचा डोस स्वस्त पडेल, सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे शेतकरी मित्रांनो पैसा जास्त खर्च करायचा नाही, स्वस्तात जे काही मस्त आपल्याला खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन बसतं तर त्या पद्धतीने आपल्याला खर्च करणं गरजेचं आहे. या स्लाईडचा सुद्धा एक स्क्रीनशॉट काढून घ्या. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो बऱ्यापैकी लागवडीनंतर 12 दिवसाच्या आसपास आपल्याला अमृत किट 1 त्याच्यासोबत 3 19 19 3 ते 5 किलोच्या आसपास वापर करायचा आहे. 150 लिटर याचं पाणी तयार करून आपल्याला पाट पाण्याच्या सहाय्याने किंवा जर तुमच्याकडे ड्रीप असेल तर तुम्ही ड्रीपद्वारे ही आळवणी करू शकता. त्याच्यानंतर लागवडीच्या 30 दिवसानंतर बऱ्यापैकी शेतकरी मित्रांनो 13-40-13 आपल्याला 5 किलो वापरायचं आहे. मायक्रोडील जे काही झिंक आहे EDTA स्वरूपातलं, तर झिंक आपल्याला 250 ग्रॅम वापरायचं. हे प्रति एकरासाठी ड्रीपद्वारे किंवा तुम्ही पाट पाण्यातून सोडू शकता. लागवडीच्या 40 दिवसाच्या आसपास शेतकरी मित्रांनो 05234 5 किलो प्रति एकरासाठी आपल्याला याची आळवणी करायची आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो लागवडीनंतर 45 दिवसांनी 13-0-45 आपल्याला <coughs> 5 किलो वापरायचं आहे. त्याच्यासोबत बोरॉन आपल्याला 500 ग्रॅम वापरायचं आहे. <coughs> लागवडीच्या 50 दिवसांनी 0-0-50 5 किलो ड्रिपनं किंवा प्रति एकरासाठी सोडून द्या. शेतकरी मित्रांनो डावडी मिल्ड्यूचा आपल्याला कोबी फ्लावरमध्ये तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव पाहायला मिळू शकतो. अशा प्रकारचे लक्षण असतात. डावणी मिल्ड्यू जर दिसला तर तुम्ही अशा टायमाला मर्जर या नावाचा चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक आहे, ट्रायसायक्लोझोल प्लस मँकोझेब हा त्याच्यात घटक आहे. मर्जर तुम्ही 40 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपासाठी वापरा. त्याच्यासोबतच एखादं चांगल्या दर्जाचं ॲमिनो ॲसिडयुक्त टॉनिक वापरा ज्याच्यामध्ये ऑक्सिजन आहे. तुम्ही ऑक्सिजन वापरू शकता 50 मिली आणि एखादं सिलिकॉन बेस्ड स्टिकर आपल्याला 5 मिली तिथं वापरायचं आहे. पुढची जी समस्या आहे शेतकरी मित्रांनो, जे काही स्पॉट स्पॉट आपल्याला फ्लावरच्या तिथं फुलावरती पडलेले पाहायला मिळू शकतात. अशा प्रकारचे जे अल्टरनेलिया लिप स्पॉट आपण त्याला म्हणतो, अशा प्रकारचे जर स्पॉट असेल तर तुम्ही अशा टायमाला ॲमिस्टार टॉप 25 मिली, जे काही फॉलिबिऑन ॲमिनो 65% ॲमिनो ॲसिड्स असलेला हा टॉनिक आहे तर त्याचा 40 मिली वापर करा. जे काही बोरॉन आहे तर आपल्याला अशा टायमाला बोरॉनसुद्धा वापरायचा आहे 30 ग्रॅम आणि सिलिकॉन बेस स्टिकर अशा पद्धतीनं फवारणी करा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो क्लब रूट म्हणजे मुळांचा चांगल्या प्रकारे विकास होत नाही, हा सुद्धा एक प्रकारचा रोग आहे. तर अशा टायमाला तुम्ही व्हॅमिझोन ज्याच्यामध्ये मायकोरायझा आहे, मायकोरायझायुक्त कोणतंही बायो फर्टिलायझर खत वापरा 200 ग्रॅम प्रति एकरासाठी आणि त्याच्यासोबत ट्रायकोगार्ड ट्रायकोडर्मा व्हिरिडी हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं ट्रायकोडर्मा व्हिरिडी वापरा 1 किलो प्रति एकरासाठी. 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करायचं आहे. पाट पाण्यातून किंवा ड्रीपद्वारे आपल्याला ही जी काही आळवणी आहे तर ही करणं बंधनकारक आहे. कारण हा जो काही क्लब रूटचा जो विषय आहे तर तो जमिनीमध्ये असतो, तर जमिनीमधून जर औषध आपण सोडली तर आपल्याला त्याचा फायदा होईल. DBM आळी शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी समस्या आपल्याला कॅबेज कॉलीफ्लॉवर या पिकामध्ये पाहायला मिळते तर ती म्हणजे DBM आळी. वेगवेगळे नावं आपण याला भागामध्ये आपण म्हणू शकतो. ही जी काही आळी आहे शेतकरी मित्रांनो ही सहजासहजी साध्या कीटकनाशकाने कंट्रोलमध्ये येत नाही. नॉर्मल थोडीफार जर एखादी अर्धी दिसायला लागली तर अशा टायमाला तुम्ही क्लोरोसायपर म्हणजेच हमला किंवा शेतकरी मित्रांनो बॅराझाईड यासारख्या आळीनाशकाचा वापर करू शकता. परंतु एकदमच प्लॉट पूर्ण खाण्याच्या परिस्थितीत गेलेला आहे तर अशा टायमाला तुम्ही जबरदस्त नवीन प्रोडक्ट आलेला आहे PI कंपनीचा ब्रोफ्लिया या नावाने. ब्रोफ्लिया आपल्याला 5 मिली वापरायचं आहे. त्यासोबत एखादं चांगल्या प्रकारचं टॉनिक आणि एक स्टिकर आपल्याला ही फवारणी करून घेणं गरजेचं आहे. 15 लिटर फवारणी पंपसाठी फक्त 5 मिली ब्रोफ्लिया याची फवारणी करा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो कधी कधी काय होतं, अशा प्रकारचे पानं होतात याच्यातून जे काही फुलं आहे तर ते येतच नाही, ज्याला आपण हेड म्हणतो किंवा कॅबेजचा गट्टा म्हणतो, गट्टा म्हणू शकतो, तर तो येत नाही. तर अशा टायमाला आपल्याला मॉलिब्डिनम या अन्नद्रव्याची कमतरता तिथं पाहायला मिळू शकते. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो कोणताही सूक्ष्म अन्नद्रव्य तुम्ही फवारणीमध्ये वापरू शकता. वेगवेगळ्या कंपन्यांचे येतात मिक्स मायक्रोन्युट्रिएंट, तर त्याची फवारणी करा. हे एक पाटील बायोटेक कंपनीचा प्रोडक्ट आहे मायक्रोडील, याच्यामध्ये लिक्विड स्वरूपातलं वेगवेगळ्या प्रकारचे घटक आहेत, ज्याच्यामध्ये फेरस, झिंक, मॉलिब्डिनम, मँको जे काही मॅग्नीज, कॉपर, बोरॉन हे दुय्यम अन्नद्रव्य तुम्ही प्रति एकरासाठी 3 लिटर ड्रीपद्वारे सोडून द्या. अशा प्रकारे याच्यावरती तुम्ही कंट्रोल करू शकता. कोणत्याही स्टँडर्ड कंपन्यांची औषधं वापरू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ब्लॅक रॉट, जे काही पत्ताकोबी किंवा फ्लावरचं जे फूल आहे किंवा जो गट्टा आहे तर तो अशा प्रकारे काळा पडून जातो, कुजायला लागतो आणि एकंदरीत सडायला लागतो. तर अशा टायमाला तुम्ही कोनिका या बुरशीनाशकाचा 30 ग्रॅम वापर करा. याच्यासोबत एखादं चांगल्या दर्जाचं टॉनिक आणि एक सिलिकॉन बेस स्टिकर अवश्य वापरा. कोनिकाचं प्रमाण आपल्याला 30 ग्रॅम वापरायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, गट्ट्याची चांगल्या प्रकारे साईज होण्यासाठी, फ्लावर चांगलं बनण्यासाठी बऱ्यापैकी लागवडीनंतर 55 ते 60 दिवसाच्या आसपास तुम्ही केसर 200 ग्रॅम, त्याच्यासोबत साईज गेन 500 मिली आणि ह्युमॉल गोल्ड आपल्याला 500 ग्रॅम वापरायचं आहे. 150 लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करायचं आहे. ड्रीपद्वारे हे सोडणं गरजेचं आहे. एक 5-7 दिवसामध्येच गट्ट्याची चांगल्या प्रकारे साईज, वजन वाढलेलं आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हे जे काही केसर जे आहे तर याच्यामध्ये जैविक पोटॅश आहे, रायडोफाईट्सपासून पोटॅश काढलेला आहे. तर याचं प्रमाण तुम्ही 150 ते 200 ग्रॅम प्रति एकरासाठी वापरा. हे साईज गेन एक विशिष्ट प्रकारचं टॉनिक आहे, साईज वाढण्यासाठी मदत करतं. आणि ह्युमॉल गोल्डमध्ये आपल्याला ह्युमिक ॲसिड 98% प्युअर स्वरूपातलं ह्युमिक ॲसिड्स आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, हे एक फवारणीचं शेड्यूल दिलेलं आहे. लागवडीच्या 10 ते 15 दिवसाच्या आसपास तुम्ही ॲक्ट्रा 10 ग्रॅम, साप पावडर 30 ग्रॅम याची फवारणी करणं गरजेचं आहे. लागवडीच्या 20 ते 25 दिवसाच्या आसपास कॉरेजन 6 मिली, रेडोमिल गोल्ड 40 ग्रॅम याची फवारणी करणं गरजेचं आहे. लागवडीच्या 45 ते 50 दिवसाच्या आसपास हा थोडा महाग हात जाऊ शकतो, ज्याच्यामध्ये तुम्ही ॲमिस्टार टॉप 25 मिली, फॉलिबिऑन 40 मिली आणि ब्रोफ्लिया हे जे अळीनाशक आहे तर ते 5 मिली तिथं फवारणीमध्ये वापरणं गरजेचं आहे. लागवडीच्या 52 दिवसाच्या आसपास महत्त्वाचं फवारणी आहे, जे केसर जे आहे तर त्याचं आळवणीसुद्धा आणि फवारणीसुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे. 5 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही याची फवारणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय थोडक्यात आपण फ्लावर आणि त्याच्यासोबत जे काही पत्ताकोबी आहे तर याचं लागवडीपासून काढणीपर्यंत टॉपच्या व्हरायट्या, महत्त्वाचे रोग व कीड, अळीवरती कशा प्रकारे नियंत्रण करायचं आहे, डावणी पावडरी मिल्ड्यूवरती लागवडीची पद्धत आपल्याला कशा पद्धतीने ठेवायची आहे, कॅबेज कशी, फ्लावरची कशी, टॉपच्या व्हरायट्या, संपूर्ण जे काही नियोजन आहे तर ते मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. शेतकरी मित्रांनो, पिकासंदर्भात कुठलाही प्रश्न असेल तर तुम्ही खाली कमेंट करू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्हालासुद्धा मोटिवेशन मिळतं. शेतकरी मित्रांनो, पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या पिकासंदर्भात पाहिजे, लागवडीपासून तर काढणीपर्यंत संपूर्ण व्यवस्थापन मी इथं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर अवश्य करा. धन्यवाद.